ह्यो पूजा, तुझ्या आईबापाची इज्जत फिज्जत घालवायला मी काय त्यांना म्हणतोय काय बाबा तू असली तू तसली अशा शब्दाचा मी वापर केलाय का? नाही. इज्जत आज 2 महिन्यापासून तू माझी इज्जत घालवते. आज तू माझ्यासोबत कसं वागलं हे तू विचार कर. तुझं वागणं फिगणं कसलं आहे तू ते विचार कर. तुला लोक नाव ठेवतात त्यात मी माझा काय दोष? आज तू जर 2 महिन्यापासून लेकराला सोडून आईबापाजवळ जाऊन पडलीस मग लोक तुला नावं ठेवणारच, यात माझा बिलकुल दोष नाही. आणि त्या लोकांना पण मला बोलायचा अधिकार नाही. त्या लोकांना मी काय फालतूक बोललोय का, का असं तसं काही म्हटलंय का? माझा संबंध केवढा होता फक्त तुझ्यापुरता, आणि तेवढंच बोलत आलोय मी. आणि अजून पण एकदा सांगतो, असं तुला मी आता सोडणारच नाही. तुला सोडचिठ्ठी द्यावीच लागणार. आता तुला काल फोन आलाय ना काल, मग तू काय बोललीस काल फोनमध्ये, ते तिथंच होतं मी. तुला वाटत असेल मला त्या गोष्टी माहीत नाही, तू जे काय काय बोलले त्यांच्याशी ते सर्व काही मी तिथंच होतो. त्यानं ओपन आवाज केलेला होता, मी सर्व ऐकलोय की बाबा. आणि तुझ्या आईबापाला मान सन्मान किंमत किंवा त्यांचा अपमान, मी काय कशामुळं त्यांना मान देऊन अपमान करू? मला मान पण द्यायचं नाही आणि अपमान पण करायचं नाही. ते माझ्यासाठी माझे कोणीच नाही आहे. त्यानं जर मला कधी मान दिला असता किंवा त्यांना किंमत दिली असती तर मी पण त्यांना किंमत देऊन बोललो असतो. त्या दिवशी मी तिथं आल्याच्या नंतर त्या तिसऱ्याच व्यक्तीनं मला जर शिवीगाळ केली नसती तर मी काल तसा बोललो पण नसतो. फोनमध्ये देखील डबल मला दादागिरीची भाषा वापरली त्यांनी, मग त्यावेळेस मी बोलणारच. आज कोण इथं लहान लहान लेकरं कोणाचं बोलून ऐकत नाही, कोणाचं बोलून कोण घेतंय बाबा? फुकटचं खायचं आणि दुसऱ्याकडनं बोलून घ्यायचं हे कोणत्या देवानं शिक्षण दिलेलं नाही आहे. प्रत्येक व्यक्तीला त्याला कोण स्वातंत्र्य आहे, जसं त्याचं बोलण्याचं स्वातंत्र्य आहे. मग त्यानं मला शिवीगाळ केली, त्याच्यानंतर मी पण त्याला उत्तर देणारच, दिला उत्तर. आणि तुम्ही जे काय काल बोलत होते ना, तुम्हाला वाटत असेल तुम्ही काय काय म्हटलं ते काय मला माहिती नसेल, पण मी तिथंच होतो. फोन स्पीकर ऑन होता, मला सर्व काही मी ऐकत होतो. सर्व तुम्ही जेवढं काय बोललेत ना तेवढं मला माहीत आहे. तुला आता अशी सुट्टी पण देणार नाही मी. आणि काल पण आणि परवा पण आणि आज पण मी एकच म्हणतो, तुला मी सोडचिठ्ठी देणार म्हणजे देणार आणि मगच दुसरं लग्न करणार. आणि तुला तुला वाटत असेल तुझ्या आट मी मंजूर करणार, तशा आटीफिटी काय मंजूर करणार नाही. तुला रुपये मिळणार नाही ना काय मिळणार नाही. जेवढं ते भांडे कुंडे पडलेत तेवढं घेऊन जायचं असेल तर ते पण घेऊन जायचं, त्याला माझा अडावा नाही आहे, त्याच्यासाठी मी तुला अडवणार नाही आहे. माझं मला मोकळं आणि तुझं तुला मोकळं बाई. मला काय करायचं आहे तुझ्या त्या भांड्या कुंड्यानं, मला काय करायचं आहे, मला लेणं घेणं नाही आहे. तुझ्या त्या प्रत्येक वस्तू मी तुझ्यापर्यंत पोच करेन. तू इथं जरी नाही आली तरी मी माझ्या पदराचं त्या गाडी भाडा देईल आणि ते सर्व काही भांडे कुंडे आहेत ना ते तुझ्यापर्यंत पोच करेल. तेवढा मी इमानदारी माणूस आहे. हां, पण ते कुठलं सोन्याचं आणि कुठलं हुंडाचं आणि तसलं काय आपल्याला माहिती नाही, आपण घेतलेलं पण नाही आहे ते.
तो तो विषय पण काढायचा नाही. आणि सरळ सरळ आता तुम्ही म्हटलंय ना आम्ही सोमवारी येतो म्हणून, सोमवारी आपोआप मनानं तिथं यायचं, विषय कट करायचा. आणि डबल त्या कुत्र्यांना कोणाला जर माझा नंबर दिला, कोणत्याही कुत्र्यांचा जर मला फोन आला तर त्या माकडांचं कसं मला नाचवायचं त्या माकडांना ते मी नाचवणार. आता काल एकाच एकाच गोष्टीवरती, एकाच कॉलवरती तो कसा गार आला, तो काय काय बोलत होता, त्यांना तू काय बोलली, तुझ्या घरच्यांनी काय बोललं, ते सर्व काही मी तिथं ऐकतच होतो. त्याने जे काही गुंड लोक आणणार, मला मला जे काही मारहाण करणार त्यांचा ते मी बघेल. आपण माझा नंबर जर कोण्या व्यक्तीकडे गेला आणि त्यानं जर हा आपल्याविषयी जर कोणी मला कोणीही असो मग फोनवरती फोन करून जर त्यांना काहीही बोललं तर त्यांना मी सोडणार नाही. मला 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 काय घेणं देणंच नाही, मला कोणाशी संबंध नाही आहे. मला जाऊ दे, तुला मी खूपदा चान्स दिला पण तुला यायचंच नाही, चालतंय, काय हरकत नाही आहे. आज उद्या जर तू सोमवारी जर आलीस तर 2-3 दिवसात नाही लग्न करून आलो मी, गुरुवारपर्यंत नाही केलं दुसरं लग्न तर मग मला सांगायचं तुम्ही सर्वांना ताईनो दादांनो. आणि तुम्ही म्हटलंय ना कंप्लेंट दे त्याच्या विरुद्ध, जो कोण तो तुला त्रास देतोय त्याच्या विरुद्ध कंप्लेंट द्यायला काहीच हरकत नाही. पण काल बाईवाणी रडलाय तो फोनवरती, त्यांना फोनवरती रडू रडून माफी मागत होता. एका फोनवरच त्यांना माफी मागितली, फक्त त्यांना एकच त्याला फोन गेला, त्या फोनवरच त्यांना माफी मागितली. मी तिथं होतो, ते मी ऐकत होतो. त्यानं म्हटलं की उगाच माझं नाव घेतोय म्हणून, उगं फिगं काय घ्यायला नाही. त्यानं रेकॉर्डिंग दाखवलं मी त्यांना, रेकॉर्डिंग वगैरे त्यांना मी म्हटलं बघा ऐका म्हटलं काय शिवीगाळ केलं त्यांना. मग त्याचा अधिकार काय, तो कोण मी कोण, मध्येच तिसऱ्यांना येऊन लुडबुड लुडबुड करायची गरज काय होती. मग फाटली ना, मग आता शांत तो पण माकडासारखा त्याच्या जो उड्या मारत होता तो आता शांत जमिनीवरती सरड्यासारखा सरपटायला लागलाय, असा रंग बदलला सरड्यासारखा सेम त्यानं. तर त्याचं रंग फिंग त्याचं काढायचं आहे ना ते मी माझ्या पद्धतीनं काढतोच बराबर, आणि काढणार पण मी, कारण त्यानं मला जे शिव्या दिल्यात ना त्याची भरपाई मी त्याच्याकडनं करूनच घेणार. आणि ये मग परवा दिवशी सोमवारी ये कोर्टात आणि मिटवून टाकायचं, विषय खतम. तू तिकडं आम्ही इकडं, आमचं आमचं कसं का होईना, त्यात पुन्हा तुझा बोलण्याचा अधिकार नाही आहे. आणि तू काय पण कर, मला पण तुला बोलण्याचा अधिकार नाही आहे, काय अधिकारच राहिला नाही, विषय खतम, संपलं, सगळं संपलं. जे तुझ्या मनात होतं ते झालं, सगळं संपलं, विषय खतम.